पावसाचा जोर वाढल्यानं जनजीवन विस्कळीत, रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आल्यानं वाहनधारकांची त्रेधातिरपीट. गेल्या दोन दिवसापासून कोल्हापूर शहर व संपूर्ण जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. विशेषतः कोल्हापूर शहर व परिसरामध्ये तसेच राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी रस्त्यावर पाणी साचले. काल रात्रीपासून तर पावसानं चांगलाच जोर धरलाय. गटारी तुंबून पाण्याचा निचरा होत नसल्यानं रस्त्यांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झाले. या पाण्यातूनच वाहनांची ये जा चालू असल्यानं काही ठिकाणी वाहन बंद पडण्याच्या घटना घडल्या आहेत. तसेच अवजड वाहतूक संथगतीनं चालू आहे. या पावसामुळे जनजीवनावरही परिणाम झालेला दिसून येतोय. रस्त्यावर रहदारी कमी प्रमाणात दिसून येते. पंचगंगा नदीच्या पात्रात झपाट्यानं वाढ झालेली आहे. रस्त्यावर खड्डे पडल्यानं आणि या जोरदार पावसामुळे पाणी साचल्यानं खड्ड्यांचा अंदाज न आल्यानं किरकोळ अपघातही घडत आहेत. पावसाचा जोर कायम असल्यानं हॉटेल व्यावसायिक तसेच इतर व्यवसायावरही परिणाम झालेला दिसून येतोय. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.